जालना जिल्ह्यातील जालना वडीगोद्री रोडवरील मंठा तांडा गावाजवळ बस आणि आयशर ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 6 जण ठार झाले असून 12 जण गंभीर जखमी झाले आहेत. 6 जणांची प्रकृती अतिशय गंभीर आहे.
जालन्याकडे जाणाऱ्या बसला जालन्याहून बीडकडे मोसंबी घेऊन जाणाऱ्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक बसली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर ट्रक दुसऱ्या ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात बसवर जाऊन आदळल्यानं हा अपघात झाला. बसमध्ये एकूण 24 प्रवासी होते. यातील किरकोळ जखमींना अंबड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.
जवळपास दुर्घटना घडली आहे. आपल्याकडे किती पेशंट आले आहेत आणि त्यामध्ये किती मयत आहेत, काय माहिती आहे?
आज अंबडपासून 4-5 किलोमीटर अंतरावर मठतांडा फाट्यावरती एका बसचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये काही जखमी रुग्ण आहेत ते उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि त्यामध्ये 6 रुग्ण जे आहेत ते मयत झालेले आहेत. त्यांचे पोस्टमॉर्टमसाठी उपजिल्हा रुग्णालय येथील डॉक्टर त्या ठिकाणी हे करत आहे आणि सध्या अंबड येथून अंदाजे जिल्हा रुग्णालय येथे 11 रुग्ण आतापर्यंत संदर्भित केलेले आहे. त्यापैकी एक रुग्ण जो आहे तो गंभीर आहे आणि त्याची नुकतीच ओळख पटलेली आहे आणि त्याला तो पुणे येथील आहे. त्यांच्या नातेवाईकाचा सुद्धा संपर्क झालेला आहे आणि काही रुग्ण जे आहेत त्यांच्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी घेऊन गेलेले आहेत.
यामध्ये काही सिरियस वगैरे आहेत का सर?
हा, आत्ता एक सिरियस रुग्ण आहे ज्याच्या डोक्याला गंभीर जखम झालेली आहे. त्या रुग्णाला आम्ही त्याच्या नाकावाटे नळी टाकून इंटुबेट केलेले आहे आणि त्याला व्हेंटिलेशन आणि गंभीर डोक्याला दुखापत झाल्यामुळं आम्ही छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयामध्ये मेडिकल कॉलेज येथे संदर्भित केलेले आहे.